नमस्कार मंडळी, श्रद्धा भक्ती आणि देवाची माहिती या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस आषाढी एकादशीबद्दल आहे. आषाढी एकादशी ही येत्या रविवारी म्हणजे 6 जुलैला आहे. त्यामुळे या दिवशी हजारो लाखो भक्त हे पंढरपूरकडे रवाना झालेले आहेत. ते तर त्यासोबतच संतांच्या पालख्या देखील पंढरपूरमध्ये आषाढी एकादशीच्या दिवशी पोहोचून विठोबाचं दर्शन घेत असतात. जर तुम्हाला विठोबाच्या दर्शनाला पंढरपूरला जाता नाही आले तर तुम्ही घरी राहून कोणते काही प्रभावी उपाय करावे हे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आषाढी एकादशी ही शुक्ल पक्षातील एकादशी आहे, जिला देवशयनी एकादशी म्हणून देखील ओळखलं जातं. त्यासोबतच या दिवसापासून भगवान विष्णू हे शयननिद्रेसाठी, झोपेसाठी क्षीरसागरामध्ये समुद्रामध्ये जात असतात. याला चतुर्मास देखील म्हणतात. उद्या म्हणजेच येत्या रविवारपासून चतुर्मासाला सुरुवात होणार आहे. चतुर्मासाचे खूप सारे नियम आहेत जे पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की सांगेल. त्यासोबतच संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालख्या देखील आषाढ महिन्यामध्ये पंढरपूरला निघतात. लाखो भाविक निस्मिक श्रद्धेने माझा विठोबा माझा बाप म्हणत चालत असतात. वारी म्हणजे चालत चालत आत्म्याचं परिष्करणच असतं. एकादशी म्हणजे आत्मशुद्धीचा दिवस असतो. या दिवशी तुम्ही उपवास करायचा आहे. जर भगवान विष्णू असं म्हणतात की श्रीकृष्ण म्हणतात की आषाढी एकादशीच्या दिवशी जर तुम्ही उपवास केला तर 1000 यज्ञ केल्यावर जेवढं पुण्य मिळतं तेवढं पुण्य ह्या एका उपवासाने मिळतं. त्यामुळे तुम्ही उपवास नक्की करा. जर तुम्हाला उपवास करणं शक्य नसेल तर तुम्ही फळांचा आहार घेऊन देखील उपवास करू शकता. त्यासोबतच कुठले उपाय करावे या दिवशी आता हे पाहूया. 10 असे उपाय आहेत जे तुम्ही घरी राहून नक्की करा. जर तुम्हाला जाणं शक्य नसेल तर हे उपाय तुम्ही करायलाच पाहिजे. पहिला उपाय म्हणजे काय, तर विठोबाचा दिवस आहे. आषाढी एकादश हा विठ्ठलाचा दिवस आहे, म्हणून विठ्ठलाचं नामस्मरण तर झालंच पाहिजे. श्री विठोबा रुक्माई नमः या मंत्राचा तुम्हाला 11 वेळा सकाळी पूजेच्या वेळी तुम्हाला जप करायचा आहे. त्यासोबत तुम्हाला या दिवशी तांदळाचं दान करायचं आहे. तांदूळ जर तुम्ही दान केलं तर तुमच्यावरती लक्ष्मीची कृपा देखील प्राप्त होते. त्यामुळे तुम्ही या दिवशी तांदूळ दान करायला विसरायचं नाही. तुळस ही विष्णूला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही तुळशी ही भगवान विष्णूला अर्पण करायची आहे. तुमच्या देवघरामध्ये जर विठ्ठलाची मूर्ती किंवा फोटो असेल किंवा जर घराजवळ गावामध्ये कुठलं मंदिर असेल तर तुम्ही तिथं तुळशीची पानं अर्पण करायची आहेत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्ही तुळशीची पानं अर्पण करायची आहेत. त्यानंतर चौथा उपाय म्हणजे तुम्हाला विठोबाच्या पायाजवळ 5 उंदीर दाणे टाकायचे आहेत, ज्यामुळे काय होतं, तुमच्यावरील ज्या चिंता आहेत त्या दूर होतात. मनातून प्रार्थना करायची आहे, हे विठोबा माझं मन तुझ्या भरोशावर आहे आणि विठ्ठलाला आपलं साकडं काय असेल, काय जे असेल ते तुम्हाला घालायचं आहे आणि माझ्या चिंता दूर कर असं म्हणायचं आहे.
त्यासोबत पाचवा उपाय म्हणजे पुंडलिक वरदा हरी विठ्ठल या मंत्राचा तुम्ही 108 वेळा माळेने जप करायचा आहे. माळ जर नसेल तर नुसता जप केला तरीही चालतो. जर तुम्हाला जप करणं देखील शक्य नसेल तर तुम्ही ऐकलं तरीही चालतं. घरात तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि विठोबाचं चित्र पूजास्थळी ठेवायचं आहे. तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी विठोबाचा एक फोटो आणायचा आहे किंवा जर मूर्ती घरात असेल तर अधिकच चांगलं. तुम्हाला त्या दिवशी त्याच्यासमोर दिवा लावायचा आहे, तुळशीचं पान अर्पण करून तुम्हाला पूजा करायची आहे. त्यासोबत तुम्हाला हरिपाठाचं वाचन देखील करायचं आहे. सातवा उपाय म्हणजेच हरिपाठाचं वाचन आहे. संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर यांचे अभंग देखील तुम्हाला या दिवशी वाचायचे, ऐकायचे किंवा म्हणायचे आहेतच. त्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे उपवास करायचा आहे. शरीर आणि मन शुद्धीसाठी उपवास करणं खूप गरजेचं असतं. त्यासोबतच नववा उपाय म्हणजे तुम्हाला 108 पावलं चालत विठोबाला मनाने भेट द्यायची आहे. जर तुम्ही घरी असाल तर तुम्ही 108 पावलं चालून तुम्ही विठोबाच्या मंदिराजवळ किंवा मूर्तीजवळ किंवा घरातल्या देवघराजवळ तुम्ही जाऊन विठोबाला भेट द्यायची आहे आणि म्हणायचं आहे, हे विठोबा, मी तुझ्या भेटीसाठी आलेलो आहे, माझी प्रार्थना स्वीकार कर, असं म्हणून तुम्हाला विठोबाची भेट घ्यायची आहे. तुम्ही जर असं केलं तर तुम्हाला पंढरपूरला गेल्यासारखंच वाटेल. तुम्हाला जाणवेल की घरामध्ये किती सकारात्मकता आहे आणि घराचं तुमच्या पंढरपूर झाल्याशिवाय राहणार नाही. त्यासोबत दहावा उपाय म्हणजे त्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, तांदूळ, हरभरा आणि तुळशी एकत्र करून ही पूजेस्थळीच ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी गरिबांना ती दान करायची आहे. या आषाढी जर तुम्ही विठ्ठलाचे भक्त असाल तर तुम्हाला या दिवशी एक विशेष असा संकल्प करायचा आहे. या आषाढी एकादशीपासून रोज एक विठोबाचं नाव, एक अभंग, एक चांगलं कर्म आणि एक तुपाचा दिवा अर्पण करेल असं तुम्ही म्हणू शकता. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्यावरती विठ्ठलाची कृपा नक्कीच प्राप्त होईल. माहिती जर आवडली असली तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरायचं नाही. धन्यवाद मंडळी. अशाच नवनवीन माहितीसाठी बेल आयकॉनला प्रेस करा.